स्वीट कॉर्न आणि बटर वापरून केलेला टोस्ट. टोस्ट तर आपल्याला नेहमीच आवडतो, पण वेगळ्या चवीचा आणि मस्त भन्नाट चवीचा असा हा टोस्ट करायला अगदी सोपी पद्धत आहे बरं का. तर तुम्ही नक्की बघा. हे आपलं आहे पनीर, घरीच तयार केलेलं आहे बरं का. हे अगदी बारीक कुस्करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण स्वीट कॉर्न वाफवून घेतले, कांदा थोडासा घातलेला आहे आपण, ढोबळी मिरची लालवाली आणि स्वीट कॉर्न वाफवलेले, थोडीशी कोथिंबीर. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर गरम मसाला थोडासा अगदी आणि चाट मसाला बरं का, पावडर पडायला लागली या, तर थोडासा चाट मसाला. आणि तर याच्यात आपण शेजवान सॉस वापरलेला आहे आणि मेयोनीज. तर दोन गोष्टी वापरायच्या आहेत आपल्याला. आपल्याकडे हे जर नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप वापरा, त्याने पण खूप छान मस्त चव येईल. तर आपण लोणी लावून घ्यायचं आहे बरं का. बटर हे घरीच तयार केलेलं आहे. हे दोन्ही पण बाजून लावायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा वरच्या भागाला आपण लावून घेऊयात आणि नंतर दुसऱ्या पण ब्रेडला लावून घेऊया. त्याच्या पण खालच्या बाजूला लावून घ्यायचं आहे, सर्व बाजूने लावून घ्यायचं बरं का, दोन्ही पण बाजूनी. तर एकावर एक मी ठेवून घेते तात्पुरतं. आता वरून आपण मस्तपैकी अगदी ब्रेडला कवर करून घेऊयात मिश्रणाने. खूप छान कवर करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला मस्तपैकी रोस्ट करायचं आहे बरं का. पॅनवर मी रोस्ट करते बघा, अशा पद्धतीने ठेवायचं. खालून पण याला बटर आहे, तर दुसरा पण मी दाखवते वरून. आणि अजून आपण बटर थोडंसं लावलं तरी चालेल. आणि कवर करायचं आहे पॅनला, अगदी रोस्टेड टोस्ट बनवायचा आहे बघा बरं का. अगदी सोपी रेसिपी आणि खायला अतिशय सुंदर. आता आपले हे टोस्ट तयार आहेत, खायला मस्त लागतात बरं का. गरम गरमच खाऊन घ्यायचे, अगदी मस्त तोडून तोडून हाताने खायचे किंवा डायरेक्ट जिभेलाच लावायचे, म्हणजे मस्त लागतं आपलं हे टेस्ट, स्वीट कॉर्नर टोस्ट.